दिनांक बावीस ऑगस्ट दोन हजार चोवीसला महिला व युवती आघाडी राजुरा भूषणभाऊ फुसे, समाजसेवक यांच्या नेतृत्वात R G Kar Medical College, पश्चिम बंगालमध्ये एकतीस वर्षीय ट्रेनी डॉक्टरवरती बलात्कार करून तिची अमानुषपणे हत्या करण्यात आली. तसेच बदलापूर, मुंबई येथील आदर्श शाळेतील चिमुरड्या तीन ते चार वर्षे वय असलेल्या दोन चिमुरड्या मुलींवर त्याच शाळेतील सफाई कर्मचाऱ्यांनी बलात्कार केला. या दोन्ही अमानवीय घटनेच्या निषेधार्थ कँडल मार्च काढण्यात आला. दोन्ही घटनेच्या गुन्हेगारांना फाशीची शिक्षा झालीच पाहिजे अशा घोषणा देत ही कँडल मार्च राजुरा शहरात फिरली व तहसील कार्यालयात तहसीलदार राजुरा यांना निवेदन देऊन समाप्त करण्यात आली. या कँडल मार्चमध्ये ज्योतिताई नडे, अनुसयाताई, सुशीलभाऊ मडावी, धनंजय बोर्डे, राकेशभाऊ चिलकुलवार, सनी रेड्डी, सुभाष हजारे, भगीरथ वाकडे, रवी आत्राम, सुभाष हजारे, रामदास धानोरकर, सदानंद मडावी तसेच असंख्य महिला हातात कँडल घेऊन हजर होत्या.
फाशी द्या, फाशी द्या. देशामध्ये एकीकडे देवीची पूजा अर्चना होते, प्रत्येक घरोघरी देवीची प्रतिमा असते, मूर्ती असते आणि लाखो देवीचे मंडळ देवी बसवून देवीचा उत्साह साजरा करतात. आणि असे असताना या देशामध्ये चिमुकल्या तीन वर्ष चार वर्षांच्या मुलींवरती बलात्कार होतोय, त्यांचा खून होतोय. ही फार निंदनीय बाब आहे. आमची केंद्र सरकारकडे आणि राज्य सरकारकडे ही मागणी आहे की कठोर कायदे तयार करा आणि त्याचबरोबर यंत्रणा अशी राबवा जेणेकरून त्या कायद्यांची अंमलबजावणी झाली पाहिजे. आणि त्याही पुढे जाऊन माझ्या सगळ्या लाडक्या बहिणींची ही नम्र विनंती आहे की यापुढे सर्व बलात्कारांना सरसकट फाशी देण्यात यावी.
फाशी झालीच पाहिजे.
फाशी द्या, फाशी द्या,
गुन्हेगारांना फाशी द्या,
फाशी द्या, फाशी द्या,
गुन्हेगारांना फाशी द्या,
फाशी द्या, फाशी द्या.
गुन्हेगारांना फाशी द्या.